नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Life Of Utkrushti Mommy या चॅनलमध्ये. आज ताईने आम्हाला त्यांच्या घरी जेवायला बोलवलेलं आहे, त्यामुळे मग सकाळी मी पटकन कामं आवरून घेतली. सकाळी झाडू मारून लगेच फरशी पुसून घेतली. बेडरूमही छान आवरून घेतले. सकाळी फक्त चहा वगैरे बनवलेला होता, त्यामुळे काउंटर टॉप काही इतका खराब झाला नव्हता, पण एकदा मी स्वच्छ पुसून घेतला आणि त्यानंतर मग आम्ही ताईच्या घरी आलो. ताईने छान इथे झाडं लावलेली आहेत आणि घरही छान आवरलेलं आहे आणि ताईचं घर हे नेहमीच छान आवरलेलं असतं. हा ताईचा बेडरूम आहे आणि इथे कोपऱ्याला मशीन ठेवलेलं आहे आणि ताई छान ब्लाऊज वगैरे शिवते. इथे पी ओ पीमध्ये छान कलर कॉम्बिनेशन वापरून कलर केलेले आहे. नॉनव्हेजचं जेवण आहे, त्यामुळे ताईने इथे मसाला तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि कणिकही भिजवून रेस्ट करायला ठेवलेला आहे. त्यानंतर तेलामध्ये काळा मसाला छान तळून घेतला आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये चटणी, हळद, मसाला, मीठ हे सर्व टाकले. चटणीही छान तळून घेतली आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये सूप टाकलं. इथे भाजी शिजत आहे, तिथपर्यंत ताईने पोळ्याही लाटून घेतल्या. इथे मटणची भाजी झालेली आहे आणि मटणाच्या भाजीला छान तरी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. ताई भाजी आणि पोळ्या बनवत होती, तिथपर्यंत मी कांदा, लिंबू हे सर्व कापून घेतलं. ताईच्या घरी आल्यावर जी महत्त्वाची कामं असतात ती तर ताईच करून घेते आणि मग माझ्या वाट्याला फक्त हलकी फुलकी कामं येत असतात.
स्वयंपाक पूर्ण झालेला होता आणि त्यानंतर मग ताईने लगेच जेवण वाढायला घेतलं. आणि इथे तीन ताटं तयार केलेले आहे. माझे मावसाही इथे आलेले होते, त्यामुळे जिजू, मावसा आणि आमच्या सरांसाठी असे तीन ताटं तयार केले. आणि ताईच्या मागे असं छान कंपाऊंड केलेलं आहे आणि तिथे छान झाडं लावून घेतलेली आहे. ताईच्या घराचा हा जो परिसर आहे तो सर्वांना खूपच आवडतो, त्यामुळे मग सर्वांनी इथे जेवण करण्याचा निर्णय घेतला. घरात तर आपण रोजच जेवण करत असतो, परंतु असं निसर्गाच्या सानिध्यात बसून जेवण करण्यात एक वेगळीच मजा असते. डोळ्यासमोर छान हिरवळ पसरलेली आहे, थंडगार वारा वाहत आहे, पक्ष्यांचा चिवचिवाट होत आहे आणि मध्येच छान कोवळं ऊन पडलेलं आहे. किती छान दृश्य आहे नाही का हे? आपण कितीही प्रयत्न केला तरी घरातल्या चार भिंतीमध्ये असं सजीव वातावरण कधीच आणू शकत नाही. सर्वांची जेवणं झाल्यानंतर मग ताई आणि आम्हीही इथेच जेवायला बसलो. अशा छान वातावरणामध्ये गप्पा गोष्टी करत दोन घास जरा जास्तच गेले बरं का. छान इथे पोटभर जेवण केलं आणि त्यानंतर बायांना न सुटणारी कामं. भांडी ही तर ताईलाच घासावी लागली, कारण मला आता इकडनं अजून दुसरीकडे अर्जंट कामासाठी जायचं होतं. आजच्या या हिरवळ परिसरासह मी ब्लॉग संपवते. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.